शुभ सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता सकाळ झाली, ती रांगोळी वगैरे काढून घेतली आणि थंडी असल्यामुळे फुलं काय तेवढे खुललेच नाहीत, कळ्याच आहेत. मग मी काय केलं, विकतचीच फुलं देवाला आणले, मग फुलं वगैरे वाह वाहून घेतले, पूजा वगैरे करून घेतली. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून माझे नऊ व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धूप वगैरे लावली आणि आज तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर करणार होते. मी मेथीचा घोळणा केला आहे, त्याच्यामध्ये का नाही कुट्टा, लाल तिखट, मीठ, थोडंसं लिंबू छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि जिरे मोहरीचा तडका द्यायचा. खूप छान लागते. कच्ची वगैरे असल्यामुळे तोंडी लावाय तर खूपच छान आहे. आता तोंडी लावाय कच्ची भाजी काय खावटत नाही कोणाला, ही अशी करून द्या, खूप छान असते शरीरासाठी. आणि ही कच्ची वगैरेच राहते, तेवढी काय फोडणी दिल्या जात नाही, शरीरासाठी पौष्टिक वगैरे असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक.